Khatgaonkar साहेबांनी भजन आणि भोजन या दोन्हीची व्यवस्था ठेवली आहे, कारण की भजन हे देवाचं आहे. खरं तर एखाद्या व्यक्तीचं कौतुक करावं असं कुठलंही वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ नाही. वारकरी संप्रदायामध्ये दंडक आहे, देवाचं वर्णन केलं पाहिजे आणि संतांचं वर्णन केलं पाहिजे. पण ज्यांच्या नेतृत्वामध्ये आपण हा सगळा भव्य असा वारकरी वैष्णव मेळावा आयोजन केलंय त्यांचं नाव आहे श्री बालाजी पाटील खतगांवकर. पण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या मागे सावलीसारखं रात्रंदिवस मी स्वतः पाहिलंय की सकाळी नऊ पासून पहाटे सात पर्यंत काम करणारे अधिकारी साहेबांसोबत जे आहेत त्या सगळ्यांचे मुकुटमणी आणि शिरोमणी कोणी असतील तर ते आदरणीय पाटील साहेब, खतगांवकर साहेब आहेत. पहिला विषय आपल्या वारकरी मेळाव्याचा, दिंड्यांना वीस वीस हजार रुपये अक्षय महाराजांच्या माध्यमातून मिळाले, संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा झाली, मान्य आहे. पण अक्षय महाराजांच्या मागे सुद्धा अक्षय महाराज आपण हे असं असं करू शकतो, आपण हे केलं पाहिजे आणि वारकऱ्यांना याचा फायदा होईल हे सांगणारा कोण मुख्य सूत्रधार असेल तर मी आज जाहीरपणे कबुली देतो की त्या सूत्रधाराचं नाव आहे आदरणीय बालाजी पाटील खतगांवकर साहेब. म्हणजे भगवान श्री पंढरीनाथ तिथे सर्वसामान्यांचा, गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, वारकऱ्यांचा. आणि दुसरीकडे असं म्हटलं जातं की बाबा श्रीमंताचा देव आहे आणि त्याला भेटण्याकरता आपल्याला तिरुपतीला जावं लागतं. त्याचं नाव काय? मोठ्यानं काय नाव? पण पांडुरंगाला तुमची काळजी, त्यांनी सांगितलं बाबांनो तिरुपतीला जाल तेव्हा जाल, पण तुमच्याकरता तिकडचा बालाजी हे बालाजी खतगावकरांच्या माध्यमातून या गावाला पुन्हा पाठवून देतोय. त्यामुळं आता आपल्याला लक्ष्मीची चिंता, हा पांडुरंगाचे आशीर्वाद आहेत आणि आदरणीय खतगावकर साहेबांची साथ आहे. आता याच्या पुढे या मुखेड आणि कंधार विधानसभेचं एकच नेतृत्व असेल, बालाजी पाटील व्यंकटरमणा.